दिंडोरी तालुक्यातील वणी इथं आज महायुतीचे उमेदवार नरहरी सीताराम झिरवाळ यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांची आज वणीच्या कॉलेज ग्राउंडवरती प्रचारसभा संपन्न झाली. यावेळेस महिलांसाठी आपण 7,500 रुपये लाडक्या बहिणींना दिले आणि पुरुषांसाठी लाईट बिल माफ केलं. अजून पुढे काही लाईट बिल तुम्हाला माफी पाहिजे असेल तर महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन नामदार अजितदादा पवार यांनी केलंय. यावेळेस अजितदादा पवार गटाचे अधिकारी, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बहुतेक ठिकाणी संविधान भवन चाललीत. संविधान इतकं अत्युत्तम आपलं आहे, अच्युत आहे, जगाला हेवा वाटावा असं आहे. 140 कोटी जनतेला एकत्र ठेवणारे हे संविधान आहे, कारण ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे. भारतरत्न यांचं ते संविधान आहे. ह्या गोष्टीचा विचार त्या ठिकाणी करा. त्या संदर्भात मला सांगायचं आहे, त्या ही बघा, दुपारी चंद्रावर गेला, ह्याला मधीच एकदम त्याला झटका येतो की माझा सुरू होतो. हे असलंच आहे बघा आमचं. ठीक आहे, ठीक आहे. जरा पुन्हा आता किक बसली की उठल, कारण किकच भारी येते, काय करणार. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ दे, परंतु ह्या पद्धतीच्या सगळ्या गोष्टी बाबांनो, आपल्याला समाजाला साधू संतांच्या विचारांनी पुढे न्यायचं. आम्ही आता अर्थसंकल्प देत असताना आम्ही वारकरी संप्रदायाला पण आमच्या आमच्या परीनं जे काही सहकार्य करायचं होतं ते केलं. आपल्याला पाणी लागतं, दुसरं लागत नाही. मला आपल्याला एक सांगायचं आहे की यावेळेचा अर्थसंकल्प सादर करत असताना आम्ही पण विचार केला, आम्ही दहाव्यांदा अर्थसंकल्प सादर करू. आम्ही 7 वेळेला एका मतदारसंघामध्ये आमदार म्हणून निवडून आलो, एकदा खासदार म्हणून निवडून आलो. आम्हाला पण काहीतरी अनुभव आहे ना बाबा. आम्ही पण काही उन्हाळे पावसाळे इतरांच्या पेक्षा जास्त बघितले, आमच्यापेक्षा वयस्कर असतील त्यांच्यापेक्षा कमी बघितले, पण इतरांच्या पेक्षा तर जास्त बघितले. आणि मग त्याच्यात आपलं बजेट किती? 6.5 लाख कोटीचं. लाभार्थीला किती लाभ देऊ शकतो? आम्ही सगळे बसलो, साधारण अंदाजे मॅक्झिमम 75,000 कोटी. चला म्हणलं 75,000 कोटी, आणि बाकीचा विकास कामाला पैसा ठेवायचा, बाकीचा पगाराला, पेन्शनला, घेतलेल्या कर्जाचं व्याज त्याचं रिपेमेंट करायचं. आणि जसं तुम्ही घर चालवता आणि वर्षाचं बजेट करता, महिन्याचं बजेट करता, त्या पद्धतीनं आम्ही केलं. मग 75,000 कोटीमध्ये कुठल्या कुठल्या योजना घ्यायच्या? 0.75 लाख कोटीमध्ये योजना घ्यायच्या. एक म्हणजे माझ्या माय माऊलीच्या करता, तिच्याकडे कुणाचं लक्ष नाही, तिला आम्ही सत्तेमध्ये बसवलं. झेडपी अध्यक्ष, तालुका पंचायत सभापती, नगराध्यक्ष, महापौर केलं, पण आर्थिक बाबतीमध्ये तिला बचत गट काढून दिले.
पण अजून मदत पाहिजे होती. जी माझी महिला खुरपणीला जाती, जी माझी महिला झाडू पोतना करती, जी माझी महिला त्या ठिकाणी धुणं भांडी करती, जी माझी महिला काही घरांच्या मध्ये जाऊन स्वयंपाक करून पुढच्या घरी जाते, अशा पद्धतीनं काम, रोजगार हमीवर जाती, अशी कामं. आदिवासी भागातल्या महिला किती कष्ट घेतात, झोपडपट्टीमध्ये राहत असताना किती जीवन असह्य जगत असतात. त्या महिलांना काही तिचा मान सन्मान ठेवायला नको? त्यांना त्या ठिकाणी स्वतःला काही घ्यायचं असेल तर कितीदा तिची इच्छा आपण मारायची, कितीदा तिनं आपल्या इच्छेला मुरड घालायची. बाजारामध्ये गेल्यानंतर तिला वाटत नाही की काहीतरी आपण आपल्याकरता घ्यावं, पण तिला घेता येत नव्हतं, कारण नवऱ्याचं तिथं थोडंसं वर्चस्व असायचं, सासू सासऱ्यांचं असायचं, मुलं बाळ असायची. आम्ही ठरवलं 1,500 रुपये द्यायचे. आमच्यावर जे आरोप केले, अरे कशाचं 1,500 रुपये देतात, ह्यांची चुनावी जुमला आहे, हे पैसे देणार नाहीत, त्यांनी दिवाळखोरी काढली, तिजोरी लुटली, तिजोरी संपवली, काही वाटेल ते केलं. आणि म्हणले काय 1,500 होणार? जेव्हा महिलांचा प्रतिसाद आला ना, मग म्हणले काय देऊन देऊन 1,500 दिले? अरे तुम्ही 1.25 रुपये दिला नाही, तुम्ही आम्हाला सांगताय 1,500 रुपये दिले. तुमचं सरकार असताना 1.25 रुपये दक्षिणा तरी दिली का? नाही दिली. मग आम्ही यांना 1,500 रुपये दिले तर ह्यांच्या पोटात दुखायचं काय कारण? कोर्टात गेले. आया बहिणींनो, ही विरोधक कोर्टात गेले तुम्हाला पैसे मिळू नये म्हणून. मी आता तुम्हाला सांगायला आलोय, महायुतीतर्फे आलोय, ह्या घड्याळातर्फे, ह्या धनुष्यबाणातर्फे आणि त्या कमळातर्फे आलोय की तुम्ही आम्हाला संधी द्या, पुढं 5 वर्ष तुमची योजना चालू राहील. तो आदिवासी समाजामध्ये जन्माला आलेले हे सगळे सहकारी यांनी प्रतिकूल परिस्थिती नसताना, त्याच्यामध्ये प्रतिकूल परिस्थिती होती, अनुकूल परिस्थिती नव्हती, त्या प्रतिकूल परिस्थितीत मात करून त्यांनी तुमचं सगळ्यांचं पार्लमेंटमध्ये प्रतिनिधित्व केलं. आता नवीन पिढी आली. आमच्या धनराज महालेंनी पण आमच्याबरोबर 2009 ते 14 काम केलं. मी कधी दुजेभाव करत नाही. त्याच्यावर त्यांनी सांगितलं माझ्या विकास कामाला अजित पवार पण मदत करत होते, कारण त्यावेळेस मी राज्याचा अर्थमंत्री होतो. साहजिकच आहे, आदिवासी भागाचा प्रतिनिधित्व करणारा एक आमदार 3-3.5 लाख मतांचं प्रतिनिधित्व करतो, मतदारांचं. का नाही काम करायचं? माझ्या परीनं मी मदत केली. परंतु हे सगळं होत असताना ह्याही वेळेस त्यांना वाटलं, त्यांनी फॉर्म भरला, त्याच्यातनं आमच्याबद्दल काही गैरसमज मुख्यमंत्र्यांचा झाला की आम्ही अनेक ठिकाणी फॉर्म भरले, कुठेही भरला नव्हता. त्याच्यावर फार हेलिकॉप्टरनी एबी फॉर्म पाठवले, त्याची नोंद निवडणूक आयोगाने घेतली. कुठं गेले एबी फॉर्म हेलिकॉप्टरनी? ही बाबा तर सुटला, यांनी विड्रॉ केला. आता एक महिला त्या ठिकाणी अडकलेली, तिलाही सांगितलेलं होतं फॉर्म मागे घे, तिलाही सांगितलेलं होतं, दिंडोरीमध्ये विद्यमान आमदार सरोज आहिरे, सॉरी, नाशिक देवळालीमध्ये, मी चुकून दिंडोरी म्हणलं, नाशिक देवळाली ह्या अधिकृत उमेदवार आहेत. भाजपचा, शिवसेनेचा, राष्ट्रवादीला तिला पाठिंबा आहे. तिची खूण घड्याळ आहे, तिला तिथं मतदान करायचंय. हे बाईंनी not reachable झाले 3 वाजे 3 होईपर्यंत. हा माणूस सच्चा माणूस आहे, हा माणूस सच्चा आहे. त्यांनी सीएम आमचे एकनाथराव शिंदेच्यावर विश्वास ठेवला. सीएम साहेबांनी त्यांना सांगितलं, धनराज काळजी करू नको, मागच्या लोकसभेला पण मी ज्यांना थांबायला सांगितलं त्यांचं पुनर्वसन केलं, त्यांना मी नंतर जे महत्वाचं पद पाहिजे ते मिळवून दिलं. नाही खरंय. भावना गवळीचा घ्या किंवा इतर काही माझ्या सहकाऱ्यांचा त्या ठिकाणी घ्या. तशा पद्धतीनं धनराजजी माझ्या पण ओळखी यांच्या सगळ्यांच्या आहे. तुम्हाला तर त्यांनी सांगितलेलं आहे, परंतु मी माझाही रेटा एकनाथरावांच्या पाठीशी लावीन आणि त्यांना सांगेन की तुम्ही कबूल केलेलं आहे. मी पण त्या मतदारसंघात जाऊन सांगितलं की मी पण मदत करेन. शेवटी आपण शब्दाचे पक्के आहोत, दिलेला शब्द पाळणारे आहोत.
आणि पिंपरखेडची उपसा, दैवीची उपसा, खूप मोठा बोजा त्या ठिकाणी त्या उतार्यावर होता. त्या आपल्या सरकारनं संपूर्ण कर्ज माफ केलंय. तशाच पद्धतीनं उमराळे उपसा सिंचन योजना, आता इथं 100-150 काहीतरी शेतकरी आले, 4 गावांचे आहेत, साधारण 17 लाख रुपये आहेत. आता ही निवडणूक आहे म्हणून नसेल तर आम्ही 4-5 जण वर्गणी करून भरून टाकली असती, पण त्यांना एक तरतूद आहे का 30% भरल्यानंतर ते कनेक्शन लगेच चालू करून द्यायचं असतं. तर त्या पद्धतीनं आपण जर फोन केला, मी नंबर वगैरे सगळ्यांचे देतो आणि उद्याच्या उद्या कसं ते जोडलं जाईल या संदर्भातलं मी शेतकऱ्यांना आश्वासित केलंय, म्हणून ते करून द्याल अशी विनंती आपल्याला करतो आणि थांबतो.
आज जी सभा झाली त्या सभेबद्दल,
या सभेबद्दल आता तुम्हाला सुद्धा एवढ्या गर्दीतून चालावं लागतं, याचा अर्थ सभा किती सुंदर झाली, अंदाज घ्या.
भाऊ, आज आपण दादांची सभा होती, काय सांगाल?
आदरणीय नरहरी झिरवाळ साहेबांच्या प्रचाराच्या निमित्तानं फार चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आपण सभेच्या रूपाने बघितला आहे. खरं तर सर्वांनी बघितलं असेल की या ठिकाणी जो महिला वर्ग फार मोठ्या संख्येने उपस्थित होता. कारण मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना, ही योजना किती तळागाळापर्यंत पोहोचली आणि तिचा फायदा सर्वसामान्यच नाही तर सर्व महिलांना कसा झाला आहे या सभेच्या माध्यमातून आपल्याला दिसतंय. विजय तर हा त्या ठिकाणी नरहरी झिरवाळ साहेबांचा नक्कीच होता, परंतु आज त्याच्यावर 1001% शिक्कामोर्तब झालं हे या सभेतून दिसतं.